ओम नमः शिवाय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्या भयकथेचं नाव आहे विठी दांडू. हा खेळ कुणाकुणाला माहिती आहे? मला असं वाटतं ना, ज्यांचा 2000च्या नंतर जन्म झाला आहे त्यांना हा खेळ जास्त करून माहिती नाही आहे, पण ज्यांचा जन्म 2000च्या अगोदर झाला आहे त्यांना हा खेळ बऱ्याचपैकी माहिती आहे. विठी दांडू या खेळामध्ये एक विठी असते आणि एक दांडू असतो. जी विठी असते ती अशी इतकी लांब असते, दोन्ही कोपऱ्याकडून अशी छोटी छोटी असते आणि जो दांडू असतो तो घ्यायचा असतो आणि विठीच्या कोपऱ्यावर मारायचा असतो आणि नंतर विठीला मारायचा असतो. हा एक असा खेळ आहे ना की म्हणजे मजेशीर खेळ आहे. या खेळामध्ये लागतंही आणि मजाही तेवढीच येते. आता एक प्रकाश नावाचा मुलगा होता जो की एका खेडेगावामध्ये राहत होता. त्या खेडेगावातली लोकसंख्या 250 ते 300 होती. आता त्या गावामध्ये जितके पण लोक राहणारे होते ते एकमेकासोबत आपुलकीचा भाव ठेवून राहणारे लोक होते. आत्ताच्या वेळेसारखं नाही आहे, भावकी भावकीला छेडती आहे, शेजारी शेजाऱ्याचं बरं झालेलं पटत नाही, भांडणं होतात, पारड्या पडतात. गाव एवढंसं असतं आणि त्याच्यामध्ये पार्टेशन खूप जास्त असतं. तर मागच्या काळामध्ये तसला काही प्रकार नव्हता, पण एक प्रकार होता, जो प्रकार असा की सावकारी होती. म्हणजे गावामधला जो सावकार आहे तो सगळ्या गावाला कंट्रोल करायचा, म्हणजे पैशानं, त्याच्यापाशी एवढी ताकद असायची. तर त्या गावामध्ये एक वाडा होता जो की एका सावकाराचा होता आणि तो वाडा त्या सावकाराने एका स्त्रीला दिलेला होता. म्हणजे ही गोष्ट ना जुन्या काळातली आहे आणि त्या जुन्या काळामध्ये ज्या गावामधला तो जो सावकार होता तो एका बाह्य स्त्रीसोबत संबंध बनवलेले होते त्याने आणि त्या स्त्रीला गावाच्या बाहेर एका वाड्यामध्ये ठेवलेलं असतं. तर तो तो वाडा असतो आणि जेव्हा हा प्रकाश होता त्यावेळेस तो वाडा पूर्णपणे बंद पडलेला असतो. तो सावकारही नसतो, ती स्त्रीही नसते आणि त्या सावकाराचं जे कुटुंब असतं त्याच्यातही कोणता वंशज नसल्यामुळं त्याचं कुटुंबही समोर वाढलं नव्हतं. सावकाराचं कुटुंब त्याच्यासोबतच पूर्ण संपून गेलेलं होतं. जी काय पिढी होती ती आखरी सावकाराची पिढी होती, कारण की त्या सावकाराला मूल नव्हतं आणि त्या सावकाराने बाह्य स्त्रीसोबत संबंध बनवले होते आणि त्या स्त्रीला भेट म्हणून गावाच्या बाहेर असलेला एक वाडा त्या बाईला दिला होता. तर तो वाडा बंद पडलेला होता आणि प्रकाश आणि त्याचे काही मित्र विटीदांडू खेळायला त्या वाड्याच्या थोडंसं साईडला मोकळ्या मैदानामध्ये जात होते. आता दिवस उन्हाळ्याचे होते. त्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये लेकरांना काही काम नव्हतं, शेतामध्ये काही जास्त फारशी कामं नसतात, त्यामुळे जे लेकरं असतात खेड्यामध्ये खेळणारे ते एकदम असे खेळतात म्हणजे मोकळ्या पद्धतीनं. आताच्या काळामध्ये कोणी क्रिकेट खेळतं, कोणी काय खेळतं, कोणी काय खेळतं. पहिल्या काळामध्ये विटीदांडू फार जास्त चालायचा.
तर <clears throat> जो प्रकाश आहे तो त्याच्या मित्रासोबत एक दिवस विटीदांडू खेळण्यासाठी जाऊ लागला. तर जाता वेळेस त्याला असं वाटू लागलं की यार काहीतरी गडबड होणार आहे, काहीतरी गडबड होणार आहे. पण रोज ते खेळायचं जाण्यासाठी तो काय असं मागं वगैरे फिरला नाही. त्याला वाटलं की यार रोज तर जातोच नाही, एखाद्या वेळेस फिलिंग वेगळी आली म्हणून काय झालं. आता जो प्रकाश आहे तो 15 ते 16 वर्षाचा मुलगा होता. त्याच्यासोबतचे सगळे त्याच वयामानाचे मुलं आणि ज्या जागेवर ते खेळायला जायचे तिथं काहीतरी कोणतरी सामान ठेवलं होतं, त्यांची जी खेळण्याची जागा होती तिथं. तर मग त्यांना जागा सापडत नव्हती. तर प्रकाशचं लक्ष त्या वाड्याकडं गेलं. आता यांच्यापाशी दोन विठी होत्या आणि एक दांडू होता. यांना माहिती होतं एक हरपली ना, एक हरपली, तुटली, फुटली तर दुसरी कामी येते. ते प्रत्येक वेळेस दोन विठी दांडू विठी घेऊन जायचे सोबत. थोडंसं बोलायला सुधरत नाही आहे तर थोडंसं म्हणजे समजून घ्या. तर हे त्या वाड्यापाशी जातात, तिथं खेळायला चालू करतात, कारण की त्या वाड्यापाशी एक मोकळी जागा असते. खेळतात खेळतात आणि जी पहिली विठी असते ती डायरेक्ट वाड्यामध्ये जाते. आता वाडा उघडा होता, वाड्यामध्ये कोणी जात नव्हतं, काय नव्हतं, पण तो उघडा होता, लावलेला नव्हता, काय नव्हता. एक दरवाजाची फाळी अशी उघडून पडलेली होती. आता जो <clears throat> प्रकाश आहे त्यानं विचार केला की आपण जाऊन वाड्यामधून आपली विटी घेऊन यायची. तर त्याचे मित्र म्हणले की अरे कशाला जातो, त्या वाड्यामध्ये आतापर्यंत कोणी गेलेलं नाही आहे, काय नाही आहे, तो कसा आहे म्हणतात काय नाही काय माहिती नाही आहे. आता 15-16 वर्षाच्या मुलं म्हणल्याच्या नंतर काय असतं, विचार थोडेफार करू शकतात ते आणि ते त्यांना चांगलं समजतंसुद्धा. तर मग सुरुवातीला कोणी गेलं नाही. आता खेळता खेळता जी दुसरी विठी होती तीसुद्धा त्या वाड्यामध्ये गेली. आता यांना वाटलं की यार कदाचित जाऊन आणायला पाहिजे. पण प्रकाशचे जेवढे मित्र होते ना त्यापैकी एकाची हिंमत होत नव्हती की त्या वाड्यामध्ये जायचं, ती विठी शोधायची आणि घेऊन यायची. मग राहिला प्रकाश. प्रकाश थोडासा धड होता, तो रागीट होता, मनानं थोडासा उद्धट होता आणि धटही होता. तो कोणाच्या बापाला भीत नव्हता, म्हणजे रग्गेल पोरगा असतो ना तशा प्रकारचा प्रकाश होता. तर प्रकाश म्हणला की ठीक आहे, मी जाऊन आणतो विठी, तुम्ही बाहेर थांबा. मग सगळेजण प्रकाशसोबत त्या वाड्याच्या दरवाजापर्यंत गेले, पण दरवाजाच्या आत एकही माणूस गेला नाही. प्रकाश त्या वाड्याच्या आत गेला. आत गेल्याच्या नंतर प्रकाशला थंडगार हवा लागली, जसं की फ्रीज उघडल्याच्या नंतर फ्रीजमधून कशी हवा लागते तशा प्रकारची. आता प्रकाशला फार चांगलं वाटलं, थंडी हवा लागली, बाहेर इतकं ऊन चमकत होतं, इतकं ऊन कडकडत होतं, उन्हाचे चटके लागत होते आणि मधात आलं की एकदम थंडगार, वाह काय वाडा आहे. तो त्या वाड्यामध्ये जरासा समोर गेला तर त्याला जी थंडी हवा होती ना ती थांबत नव्हती, ती अशी लागूच लागली त्याला आणि ती एकदम चांगली वाटू लागली. तो पाठीमागं वळून बघतो, त्याचे मित्र त्या दरवाजामधून त्या प्रकाशला बघतायत, कुठं चाललाय कुठं चाललाय. प्रकाश हळूहळू ती विटी शोधत शोधत समोर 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 जातो. मग एका रूममधून प्रकाशला काहीतरी पडण्याचा आवाज येतो. प्रकाशला वाटतं की त्या रूममध्ये काय आहे, म्हणजे दरवाजे होते, दरवाजे उघडे होते, काही तुटलेले होते, फुटलेले होते, सगळीकडं आचकट पडलेलं होतं.
आणि ते जे वाडा होता तो अर्धवट असा पडलेला होता. त्या वाड्यामध्ये सगळीकडे जाळे होते, पालापाचोळा होता, झाडझूड केलेली नव्हती, काय नव्हती, म्हणजे बंद पडलेला वाडा तुम्ही इमॅजिनेशन करू शकता की कसा असतो. ज्या रूममधून त्याला आवाज आला होता त्या रूमकडं प्रकाश गेला आणि ती रूममध्ये डोकावून बघितलं तर त्याला थोडंसं समोर त्याची विठी दिसली पडलेली. आता तो प्रकाश पटकन मधात जातो, विठी उचलतो आणि वळतो बाहेर येण्याचा प्रयत्न करण्यासाठी. आणि जसं तो समोर जातो ना तसं त्याला मागून आवाज येतो की अरे बाळा, तुला तुझी दुसरी विठी नाही घेऊन जायची, दुसरी पण विठी माझ्यापाशी आलेली आहे. प्रकाश थांबतो, स्तब्ध राहतो तिथं आणि पाठीमागं असा वळून बघतो ते एक छोटीशी बाज त्याला त्या रूममध्ये दिसते. आता थोडा थोडा प्रकाश येऊ लागला, त्यानं फक्त विठीकडेच बघितलं, विठी उचलली, पटकन बाहेर निघण्याचा प्रयत्न करू लागला. पण आवाज आल्याच्या नंतर तो पाठीमागं वळून बघतो तर एक छोटीशी बाज, त्या बाजेवर लुगडं घातलेली एक स्त्री जी की फार म्हातारी झालेली आहे. तिचा चेहरा पूर्णपणे विस्कटून गेलेला असतो, पांढरे शुभ्र केस असतात, त्यामधले सुद्धा अर्धे गळालेले असतात आणि त्या म्हातारीच्या अंगामध्ये जीव नसतो अजिबात, असं तिच्याकडे पाहिल्याच्या नंतर वाटतं. आता तो तिच्याकडे पाहतो, त्याला वाटतं की एक म्हातारी आहे झोपलेली. तो तिला म्हणतो की हां पाहिजे ना, कुठे आहे? मग ती म्हातारी असा हात करते समोर आणि तिच्या हातामध्ये ती विठी असते. प्रकाश त्या विठीकडे बघतो आणि ती विठी घेण्यासाठी तिच्यापाशी येतो. विठी घ्यायच्या अगोदर ती स्त्री असं असं हात मूठ बंद करते. प्रकाश म्हणतो का काय झालं, द्या ना माझी विठी. ती स्त्री म्हणते तुला तुझी विठी तेव्हाच देते जेव्हा तू माझं एक काम ऐकशील. प्रकाश म्हणतो हां मी ऐकतो काम, सांग काय काम आहे तुझं. ती म्हातारी म्हणते माझ्या बाजूच्या खाली एक बिनगी आहे, ती बिनगी घे आणि माझ्या समोर असलेली एक रूम आहे, त्या रूममधून एक छोटासा रस्ता आहे, त्या रस्त्यानं तू जा आणि तिकडे समोर गेल्याच्या नंतर एक छोटासा विहिरा आहे, त्या विहिऱ्यामधलं पाणी भरून मला आणून दे, मी खूप तहानलेली आहे, मला खूप दिवस झाले तहान लागलेली आहे, पण मला पाणी भेटलेले नाही आहे प्यायला. प्रकाश विचार करत नाही, तो बिनगी उचलतो, सरळ जातो, सरळ तिकडे जातो जिथं विहिरा आहे तिथं बघतो तर त्या विहिऱ्यामधलं पाणी खूप हिरवंगार झालेलं असतं. पण प्रकाश विचार करत नाही की आपल्याला काय करायचं, आपल्याला थोडी ना पाणी प्यायचं आहे. तो ती बिनगी कडकडा कडकड भरतो, त्याच्यामध्ये ते चाटू जातात थोडेसे, ते जंतू असतात ना असे वळवळ वळवळ करतात अशा प्रकारचे जंतू असतात, ते बिनगीमध्ये भरतो तो आणि तिच्या बाजूपाशी आणून ठेवतो. आणि प्रकाश तिच्या हातातली विठी घेतो आणि त्या वाड्याच्या बाहेर निघून जातो. आता प्रकाशचा डोकं काय तेवढं फास्ट चाललं नाही की ती महिला म्हणली की कितीतरी दिवस झाले मी उपाशी आहे, तहान लागली आहे मला, आणून दे पाणी, असं तसं. त्याच्यावरून त्याला अंदाजा लागायला पाहिजे होता की माणूस तहाने वाचून किती दिवस राहू शकतो. आणि ती बाई म्हणते की कितीतरी दिवस झाले मी तहानलेली आहे.
तर तो बाहेर आला. बाहेर आल्याच्यानंतर आपल्या मित्राला म्हणतो, अरे तुम्हाला माहिती आहे मधात काय झालं? त्यांचे मित्र म्हणतात की काय झालं? मधात एक बाई होती लुगड्यावर, म्हातारी झोपलेली, तिला पाणी नेऊन दिलं, मग तिनं मिठी दिली मला दुसरी आणून. त्याचे मित्र म्हणतात काय गोष्ट करायला, मधात बाई आहे, बापरे बाप, एवढ्या खतरनाक वाड्यामध्ये कोण राहते? ते म्हणतात जाऊ दे, जे झालं ते झालं, आपल्याला विठी भेटली ना, खेळूयात. मग ते त्या टायमाच्या नंतर ते खेळतात आणि खेळणं झाल्याच्या नंतर सगळेजण आपापल्या घरी जातात. संध्याकाळ होते, सगळेजण जेवण करतात आणि जो प्रकाश आहे तो सुद्धा जेवण करून झोपी जातो. त्याचे जे विठी दांडू असतात ते त्याच्या घरामध्येच असतात. मग संध्याकाळी जेवण वगैरे करून झोपल्याच्या नंतर मध्यरात्री प्रकाशला स्वप्न पडतं. स्वप्नामध्ये प्रकाश जोरात ओरडतो. त्याचा ओरडणं बघून त्याचे आईवडील जागे होतात, त्याला जवळ घेतात, त्याला म्हणतात की बाबा तुला काय झालं आहे, तू का असा ओरडला आहेस? प्रकाश म्हणतो की मला स्वप्न पडलं, मी माझ्या स्वप्नामध्ये आपल्या गावाच्या बाहेर असलेल्या वाड्यामध्ये गेलो. तिथं गेल्याच्यानंतर तिथं ती म्हातारी होती, जी म्हातारी मी काल बघितली, आणि त्या म्हातारीनं मला विठी दिली जशी की मला काल दिली. आणि ती विठी जशी मी घेतली तसं त्या म्हातारीने माझा हात पकडला आणि माझ्या मानेला जोरात चावा घेतला. माझ्या मानेचा लोथळा तिनं तोडून काढला. माझ्या मानेचं रक्त मी आवळत त्या वाड्याच्या बाहेर येऊ लागलो, पण वाड्याचा दरवाजा आपोआप बंद झाला आणि ती म्हातारी माझ्यासमोर उभी होती. ती जशी त्या वाड्याच्या तिच्या बाजेहून उठून समोर आली तसं बाहेर असलेला जो प्रकाश होता, जे दिवस होता ते रात्रीत बदलला. घनदाट अंधार झाला, जोरजोरात विजा कडकू लागल्या, हवा सुटू लागली थंडगार. मला वाटलं की वारं वावदान सुटणार आहे, पण ती म्हातारी दिसत होती. ती म्हातारी त्या पूर्ण अंधारामध्ये चमकत होती आणि ती म्हातारी परत माझ्यापाशी आली आणि पुन्हा माझ्या मानेचा लोथळा तोडून काढला. म्हणून मी ओरडलो तर इथं असं त्या प्रकाशला स्वप्न पडलं होतं. त्याचे बाबा म्हणतात की काय गोष्ट बोलला तो, तू काल कुठं गेलता? तो म्हणतो की मी त्या वाड्यामध्ये गेलो होतो. त्याचे बाबा पटकर त्याला म्हणतात की पिसा पिसा झाला का, त्या वाड्यामध्ये कुणी राहत नाही आहे. प्रकाश म्हणतो की तुम्ही येडे झाले बाबा, त्या वाड्यामध्ये एक म्हातारी राहते, त्या म्हातारीने मला विठी दिली, विठी. त्या प्रकाशचा बाबा उठतो, जिचा ते विठू दांडू असतो तो घेतो, तो घराच्या बाहेर फेकून देतो आणि त्याला म्हणतो की पिसा गिसा होऊ नको, त्या वाड्यामध्ये कोणी राहत नाही आहे. त्या वाड्यामध्ये राहणारे सगळे मेलेले आहेत. एक बाई राहत होती लुगड्यावर, ती बाई मेलेली आहे, तिथं पुन्हा जायचं नाही. तर प्रकाश त्या दिवसापासून त्या वाड्यामध्ये गेला नाही. तर अशी प्रकाशची कथा होती. आता ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या भयकथेमध्ये आपण भेटूयात. मला माहिती नाही आजची स्टोरी टेलिंग जमली किंवा नाही, पण मला तर असं वाटतं की नाही जमली तेवढी, कारण की थोडी तब्येत खराब आहे, त्यामुळं थोडंसं अडचण गेली. तरी पण माझ्याकडून मी पूर्ण प्रयत्न केला आहे. तुम्ही कथा समजून घ्या, तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.